आपल्याला उशीर झाला. पण हे कशाला? बस.
जी माझ्यासोबत मुलगी होती तर तिची कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे. मी तिच्यासमोर तिचे म्हणजे मिस्टर मयत झाले. तर याच्या एवढी म्हणजे दुःखाची घटना तिच्या आयुष्यात कोणतीच नव्हती. हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि तुम्हाला काल सांगितल्याप्रमाणे जी माझ्यासोबत मुलगी होती तर तिची कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे तिचं लग्न होऊन सहा वर्ष झाले आणि खूप छान म्हणजे म्हणतात ना, योगायोगाने म्हणा किंवा जोडीवरून देवच जुळवतात. तर तिचा नवरा म्हणजे तिचे हजबंड पोलीस खात्यातच आणि खूप चांगला म्हणजे मुलगा, एकुलता एक. आणि त्या मुलीचं लग्न झालं. लग्न झाल्याच्यानंतर लगेचच एक दीड वर्षात त्यांना एक मुलगी झाली. तर मुलीला पण खूप म्हणजे थाटामाटामध्ये स्वागत करून कन्यारत्न पहिली प्राप्त झाली म्हणून घरात स्वागत करून आणलं. खूप छान म्हणजे त्यांचा संसार चालू होता. लगेच मुलीला तीन वर्ष झाली, लगेच ती परत प्रेग्नेंट राहिली आणि म्हणजे तिला दुसरा मुलगा झाला. म्हणजे तिची लाईफ एवढी तर चांगली होती, सासू सासरे पण खूप चांगले होते, नवरा एवढा म्हणजे जे म्हटलं ते त्यांना. आणि म्हणजे म्हणतात ना, लाईफमध्ये काय होईल, कधी काय होईल काही सांगता येत नाही. तसं तिची म्हणजे म्हणजे मुलाचा बी बड्डे जेव्हा केला फर्स्ट, तर पूर्ण गावाला जेवण वगैरे दिलं. म्हणजे त्यांचे फोटोज आणि व्हिडिओ मी तुम्हाला समोर दाखवलाच कशी त्यांची फॅमिली. तर अशी ही यांची सुखाची फॅमिली आणि आनंदात सर्व काही चालत असताना म्हणतात ना की दृष्ट लागली संसाराला. त्याचप्रमाणे तुम्हाला मी आत्ता सांगितल्याप्रमाणे की एवढं चांगलं सर्व असताना तिच्या म्हणजे नवऱ्याचा ॲक्सिडेंट झाला आणि तिच्यासमोर तिचे म्हणजे मिस्टर मयत झाले. तर याच्या एवढी म्हणजे दुःखाची घटना तिच्या आयुष्यात कोणतीच नव्हती. तर ती अक्षरशः एक दीड महिना म्हणजे तिला काहीच समजत नव्हतं. पण म्हणतात ना, मुलांसाठी आणि सासू सासऱ्यांसाठी, आणि तिचे सासू सासरे एवढे तर चांगले होते. जेव्हा ही घटना झाली आणि जेव्हा तिचं ते कुंकू पुसायला येतात ना, कारण की आता नवरा मेल्याच्या नंतर मंगळसूत्र काढणं, कुंकू पुसणं, तर तिच्या सासरच्या लोकांनी म्हणजे सासू सासऱ्यांनी नाही म्हणे आमचा मुलगा काय आणि मुलगी काय, तीच माझ्याच म्हणजे मुलाचंच कुंकू तिच्या कायम म्हणजे कपाळावर राहील. आणि त्यांचे विचार पहा किती चांगले. आणि त्यांनी म्हणजे जेव्हा जशी सतीप्रथा जात होती तशी हिच्या लग्नाला म्हणजे मोजून सहा वर्ष झालते. सहा वर्षामध्ये सुखाचा यांचा संसार होता आणि अचानक अपघातामध्ये तिचे मिस्टर गेले. तर तिच्या म्हणजे सासूबाईंनी, सासऱ्यांनी, घरच्या मंडळींनी तिचं म्हणजे कुंकू पुसू दिलं नाही. आणि आजही तिला म्हणजे एक विधवा असून पूर्ण सौभाग्याचं म्हणजे लेणं ती घालती, कारण की तिच्या नवऱ्याचं मंगळसूत्र तिच्याकडे, तिच्या पायात जोडवे येतं आणि ती हळदी कुंकूसुद्धा लावते. आणि मी पण म्हणजे एका विधवेची ओटी भरली आणि माझ्या घरी आली तर मी पण तिला आदर सत्कार दिला. आणि खरंच अशा लोकांच्या म्हणजे विचारा विचाराला माझा सलाम आहे, कारण की एवढे म्हणजे नीच लोकं असतात जमा म्हणजे हे समाजामध्ये. आणि तिचे सासू सासरे किती चांगले की म्हणजे एक विधवा असूनसुद्धा बिचारीला मुलीप्रमाणे वागवतात आणि तिचा कोणताही श्वास शृंगार न काढून घेता तू आमच्याच मुलाची म्हणजे बायको आणि आमचा मुलगा जरी गेला तरी आमचा मुलगा आणि मुलगी तूच म्हणून तिचा सांभाळ करतायत. आणि खरंच ती पण खूप नशिबाने ती म्हणली माझे सासू सासरे मला एका शब्दानेही दुखवत नाहीत, कारण की दोन दिवस माझ्यासोबत बंदोबस्तला होती, अक्षरशः रडली पण, कारण की एवढा सुखाचा अजूनही ती म्हणजे. आणि नवरा मेल्याच्या नंतर सहा महिन्यात ती म्हणजे नवऱ्याच्या जागेवर लागली, म्हणजे जी पोलीस भरतीमध्ये लागली, तुला तुम्हाला म्हणलं ना एवढं सगळं सुखाचं असताना तिच्यावर का वेळ आली, तर घर चालवण्यासाठी आणि मुलाचा सांभाळ करण्यासाठी ती म्हणजे अनुकंपाव तिच्या नवऱ्याच्या जाग्यावर ती लागली. आणि तिने हा निर्णय फक्त तिच्या मुलासाठी, सासू सासऱ्यासाठी घेतला, कारण की तीच जर घरात रडत बसली असती तर जेही आता सांत्वन करायला येतात लोक, तर तिला किती दिवस म्हणजे तिच्या सांत्वन केलं असतं, एक दोन महिने, एखादं वर्ष कोणी बघितलं असतं, पण आयुष्यभरासाठी तिला तिच्या मुलाच्या भाकरीचं म्हणजेच शिक्षणाचं आणि सर्वच काही तिलाच करणं आहे आता. कारण की जो नवरा तिला म्हणजे एखाद्या लक्ष्मीप्रमाणे तिला कधी घराच्या बाहेर फोर व्हीलरच्या बाहेर काढलं नाही, किंवा तिला असं कुठं जायचं असेल किंवा तिला काही वस्तू घ्यायची असेल तर ते कोण कधीही नाही म्हणला नाही बिचारा. आणि खूप चांगला स्वभाव आणि खूप चांगला मुलगा आईवडिलाचा. आणि त्या लहान मुला मुलीचा वडील, तर हे अचानक त्यांना म्हणजे एकुलता एक मुलगा गेला, तिची सासूबाईला पण धक्का बसल्यासारखा झाला. कारण की कोणाचंही लाईफ काही सांगता येत नाही, लाईफमध्ये काय होईल कसं होईल. पण मला आज तिला भेटल्यामुळं एवढं कळालं की कोणी गेल्याच्या नंतर लाईफ थांबत नाही आणि जर लाईफ जशीच जर थांबली तर तिने पण रडून वगैरे तिचं आयुष्याचं काही केलं असतं तर त्या दोन मुलांचं कोणी बघितलं असतं आणि ते सासू सासऱ्यांनी पण काय केलं असतं बिचारे त्यांना, म्हणजे त्यांचा स्वभाव पण किती चांगला म्हणावं, कारण की मुलगा जर की मुलगा तर गेलाच आहे पण आपल्या सुनेलाच आपला मुलगा मानणारे हे पहिले मी आत्तापर्यंत सतरा वर्षामध्ये जे सासू सासरे पाहिले ते ह्या मुलीचे. आणि खरंच खूप चांगलं वाटलं, म्हणजे आजकालच्या पिढीमध्ये थोडासा बदलाव झालेला. आणि तुम्हाला काय वाटतं, म्हणजे हे बदलाव झाला ते चांगलाच आहे ना? कारण की जे ती त्या लहान मुलाचे वडील गेले तर आत्ता समाज तर असा आहे आणि त्यात तिने जर म्हणजे टिकली नाही लावली, जोडवे नाही घातले, मंगळसूत्र नाही घातले, लोकांचे दृष्टिकोन बदलतो. आणि प्रत्येकाला मला तरी वाटते तिने सांगत फिरू नये की माझा नवरा नाही. आणि ती अक्षरशः खरं ती म्हणजे एवढी चांगली मुलगी आहे, स्वभाव पण चांगला आहे आणि लोकांपेक्षा ती तिच्या म्हणजे घरच्यांसाठी जगते आणि समोर तिच्या आयुष्याचं तिने पाहिलं, कारण की तिच्या मुलांसाठी ती तर म्हटली आयुष्यभर मी तर काही दुसरं लग्न वगैरे काही करणार नाही ताई, फक्त माझ्या नवऱ्याच्या नावासाठी. आणि माझ्या नवऱ्याला पोलीस खातं खूप आवडत होतं आणि त्यांची ड्युटी मुद्दामून क्लर्कमध्ये पण तिला जॉईन करता येत होतं, पण ती म्हणली मी क्लर्कमध्ये गेले नाही, मी पोलीसमध्येच आले, कारण की माझ्या नवऱ्याचा त्यांनी म्हणजे खूप चांगले होते आणि पोलीस खात्यामध्ये पोलीस खात्यावर पण त्यांचं खूप प्रेम होतं, त्याच्यामुळं त्यांच्या बायकोनी म्हणजे तो वारसा घेतला पोलीस खात्यामध्ये यायचा. आणि बऱ्याचशा अशा दुसऱ्या पण लेडीज होत्या म्हणजे ज्या नवऱ्याच्या जागी लागलेल्या आहेत, तर त्यांची व्यथा तर खूप भयानक होती. ती सांगत होती की म्हणजे तिच्यासोबतच तिच्या स्क्वॉडमध्ये जी मुलगी आहे तर अक्षरशः नवऱ्याच्या तेराव्या दिवशी म्हणजे बऱ्या चार पाच जणी आहेत अनुकंपामध्ये लागलेल्या, नवऱ्याच्या जागेवर लागलेल्या आणि प्रत्येक जिल्ह्याच्या वेगवेगळ्या. तर सांगत होती ताई म्हणे माझं एवढं चांगलं, माझे सासू सासरे एवढे चांगले आहेत आणि जी मुलगी म्हणे माझ्यासोबत होती तर नवऱ्याच्या तेराव्या दिवशी तिच्या घरच्यांनी तिला काढून दिलं, म्हणे आमचा मुलगाच नाही राहिला तर तुला काय म्हणून सांभाळायचं आम्ही. बघा असे लोक येतं. आणि आज फर्स्ट टाईम तुम्हाला म्हटलं तसं सतरा वर्षामध्ये हे सासू सासरे मी पाहिले की एवढे चांगले की म्हणजे असं नाही की मुलगा गेला म्हणूनच त्यांनी सुनेवर प्रेम केलं, तर जशी सून घरात आली तसं त्यांचा जीव पूर्ण सुनेवर होता आणि मुलावर तर होताच होता, पण सूनबाई पण तशाच चांगल्या आहेत बिचाऱ्या. आणि सासू सासरे पण चांगले भेटायला नशीब लागतं. आणि हिची म्हणजे खूप चांगला सोन्याचा संसार असताना कधी काय होईल आयुष्याचं आणि लाईफमध्ये काय करावं लागेल. ती म्हटली मी घराच्या बाहेर न निघालेली ताई आत्ता म्हणे म्हणजे सांगली जिल्ह्यातली ती अकोल्याला ट्रेनिंग करते आणि तिथून अकोल्याहून परभणी जिल्ह्यामध्ये त्यांना मतदानाचा बंदोबस्त लागला आणि त्या बंदोबस्तामध्ये योगायोगाने मी तिला भेटले. आणि दोन दिवस ती म्हणजे म्हणे मोठ्या बहिणीसारखं ताई मी तुम्हाला सांगते, पूर्ण तिची कहाणी सांगितली. उर्वरित तिचा भाग मी तुम्हाला म्हणजे उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगते, कारण की व्हिडिओ खूप लांबच चालला आहे. तिची जर तुम्हाला कहाणी परत पुढे पुढच्या भागाची ऐकायची असेल तर कमेंटमध्ये सांगा, ताई तुम्ही मुलीची त्या कहाणी पूर्ण सांगा म्हणून. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.